या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे लाडके ते नेते माननीय बाळासाहेब नांदगावकर आहेत. त्या ह्या दहीहंडी सराव शिबिरानिमित्त हे जनतेला काय संदेश देतात आहे?
नाही, हा हिंदूंचा सण आहे, मराठमोळा सण आहे. हा सण आपण 27 तारखेला धूमधडाक्यात आनंदात उत्सवमधून साजरा करूया आणि कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घेऊया. आणि गणपती पण नंतर येणारच आहेत, पण हा दहीहंडी हा आपल्या आनंदाचा दिवस आहे आणि म्हणून सगळ्या बाळगोविंदांना, गोपाळांना माझ्या मनापासून मनापासून खूप खूप शुभेच्छा. आपण आनंदाने याच्यात सहभागी व्हा आणि आनंद लुटा, एवढ्याच माझ्या भावना.
आपल्यासोबत या ठिकाणी नाईक साहेब देखील आहेत.
सध्या मुंबईमध्ये नवीन वादळ सुरू आहे सगळीकडे. गोविंदा हा एक मोठा सण. मुंबईमध्ये गेली 2 महिने अनेक गोविंदा पथक सराव करतायत, व्यायाम करतायत, कसरत.
आज आपण या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष माननीय जगदीश राऊत साहेब आहेत. तर या दहीहंडी सरावासंदर्भात त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेऊया.
नमस्कार. खरं तर आपला हा हिंदूंचा पवित्र सण आहे. या सणावर मला वाटते खूप संकटं आली होती, जी म्हणजे करोनापासून जो काय प्रकार चालला होता, हा सण कुठेतरी थांबवावा. मात्र मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी मात्र ठणकावून यामध्ये कुठलंही सरकार असू दे, या सर्व सरकारंना दम दिला होता, तुम्ही जन्माष्टमी साजरे करा, बाकी काय होईल ते मी बघू. आणि आम्ही तीच परंपरा यापुढे चालू ठेवतोय. आज या ठिकाणी भायखळा विधानसभेच्या वतीने आम्ही सराव शिबिर या ठिकाणी सराव शिबिराचं आयोजन केलं होतं. या आमच्या सराव शिबिराला ज्यांनी ज्यांनी आम्हाला आर्थिक आणि इतर स्वरूपाचे जे सहकार्य केलं, जे गोविंदा पथक या ठिकाणी सहभागी झाले, या सर्वांचं या ठिकाणी मी अगदी मनसेच्या वतीने मनसे आभार मानतो. धन्यवाद.
त्याचबरोबर आपल्यासोबत या ठिकाणी 208चे शाखा प्रमुख किरण टाकळे साहेब आहेत, तर त्यांची देखील आपण प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
नमस्कार. आम्ही पहिल्यांदाच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने भायखळा विधानसभेमध्ये या घोडपदेवला दहीहंडी सराव शिबिर आम्ही साजरा करीत आहोत. एखादा खेळ म्हटलं की सराव ह्या आलाच, म्हणून आपल्या विभागातील सर्व गोविंदा पथकांचा सराव व्हावा याकरिता आम्ही या सराव शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आत्ताच नांदगावकर साहेब आपले नेते इकडे सदिच्छा भेट देऊन बनियनच्या टी शर्टचं आवाहन करून गेलेले आहे. मी फक्त गोविंदा पथकांना एवढं सांगेन की आपली संस्कृती जपताना, उंच उंच थर लावत असताना आपण सगळ्यांनी एकमेकांचे जीव सांभाळणे गरजेचे आहे. या गोविंदामध्ये आपण कुठे बाहेर जाता तिथे कुठलाही अपघात होऊ नये आणि जेणे तेणे आपल्याला कशी इजा होणार नाही याची सगळ्यांनी दक्षता बाळगा. बाकी संपूर्ण महाराष्ट्रातील धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जाहीर आव्हान या ठिकाणी जे दहीहंडी पथकांचे जे मंडळ आहेत ते की त्यांनी आपल्या गोविंदांची काळजी घ्यावी. राजेश शिंदे, 24 divyamaharashtranews, Mumbai.